तिथं जे हल्ला झालेला आहे त्याच्या समर्थनार्थ त्याचा निषेध करण्यासाठी केज तालुक्यातल्या सर्व मुस्लिम समाजाच्या वतीनं आज इथं तहसील कार्यालयावर मोर्चा आणलेला आहे. खरं तर अन्याय झालेल्याची ही पहिली घटना नाही. अनेक वेळा हे राजकीय पुढारी स्वतःची पोळी भाजून करण्यासाठी ही जातीवादी शक्ती ह्या अशा घटना घडवून आणत असतात. खरं तर आता जी झालेली निवडणूक आहे याच्यामध्ये मुस्लिम समाज, मराठा समाज आणि दलित समाज हा एकोप्यानं एकत्रित झाला आणि जातीवादी शक्तीला याच्यामध्ये पराभव झाला. हा त्यांना खपला नाही म्हणून तिथं कुणीतरी गाव गुंड पाठवून तिथल्या गोरगरीब मुस्लिम समाजाचे घरं जाळले, गाड्या फोडल्या. याचा आम्ही शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं, सकल मराठा समाजाच्या वतीनं आम्ही याचा जाहीर निषेध करतो. खरं तर जे गृहमंत्री म्हणून जे महाराष्ट्राचे लाभलेले देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ यांच्या आम्ही राजीनाम्याची मागणी करतो. यांनी जर महाराष्ट्रामध्ये अशा घटना होत असतील तर यांना पदावर राहण्याचा कुठला अधिकार नाही. यांनी तात्काळ राजीनामा द्यावा आणि संबंधितच्या घटनेचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो आणि जी घटना तिथं घडलेली आहे या घटनेची CID चौकशी करून हे कोण गावगुंड होते ज्यांनी की घरं जाळण्याचा प्रयत्न केला, गाड्या फुकून दिल्या, याचा तात्काळ शोध लावून त्यांना या देशातून तडीपार करण्याची आम्ही आज मागणी या ठिकाणी करत आहोत. या.